Hello everyone and welcome back to my channel. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही छान अशी वांग्याच्या भरितापासून झालेली आहे. वांग्याचं भरीत तर मला खूप आवडते आणि त्यात ना हिरव्या कांद्याची पात टाकून वा वा अप्रतिम लागतं. तर आमच्याकडे तरी आम्ही खूप मीन्स चार महिने आम्ही वांगे खात नाही आणि आता नागदिवे झाल्या त्यानंतर आहे ना आम्ही वांगे खायला सुरू करतो. तर त्याचप्रमाणे मी आज मस्त असं वांग्याचं भरीत आणि छान अशा भाकरी बनवल्या होत्या. तसं तर बाजरीची भाकर आवडते आम्हाला, पण अजून सध्या बाजरीचं पीठ दळून आणलेलं नाही आहे. आणि इथं आहे ना आम्ही रुसून बसलो होतो. हिला खायचे होते ढोकळे आणि ही सकाळपासून हे ढोकळ्याचं पॅकेट आहे ना घेऊन फिरत होती घराने. हिचं म्हणणं की संडे आहे तर म्हणजे सॉरी सॅटर्डे आहे आणि मी ढोकळा दोन दिवसापासून मागत आहे आणि मला मिळत नाही आहे, यासाठी ही रुसून बसली होती. तर आमचं आहे ना इथं हिला मनवणंसुद्धा चालू होतं, पण आम्ही काही ऐकायला तयारच नव्हतो. हिला खायचे होते ढोकळे आणि बाकीच्यांना खायचे होते आलू पराठे. तर यामध्ये मात्र माझीच फेरफट होत होती, कारण ढोकळे आणि आलू पराठेचे एकत्र केले तर ते तर काय खाणार नाही आहे कंप्लीट पूर्ण, म्हणून मी काय ढोकळे बनवले नाही, सरळ आलू पराठे बनवले आणि पोटभर आलू पराठेसुद्धा खाऊन झाले. आणि त्यानंतर घर वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि मी तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलं असेल की मी एक ना अलमारी ऑर्डर केली होती, मीन्स प्लास्टिकची अलमारी होती ती, मीन्स kapat, आणि ते आहे ना assambal करण्याचं राहून गेलं होतं. मी जुन्या घरातनं ते तुम्हाला त्याचे रिव्ह्यू सांगितले होते की अलमारी कशी आहे काय नाही, आणि या घरामध्ये आल्यानंतरच मी त्याला assambal करणार होते. सो इथं आहे ना आम्ही आज अलमारी assambal करण्यासाठी तर घेतली, पण मुली घरी असताना हे काम करणं खूप जास्त अवघड गेलं मला. म्हणजे इथं आहे ना दोघांचे सुद्धा रुसवे फुगवे चालूच होते की मला हे काम करू दे, मला ते काम करू दे, आणि खूप डोकं लावावं लागत होतं त्याला, कारण त्याचे जे छोटे छोटे जे गोल व्हाईट कलरचे होते ना ते काय आमच्या डोक्याच्या पारच होतं. मी मॅन्युअल पाहून पाहून थकून गेले, पण मला काही ते लक्षात यायला रेडीच नाही. आणि त्यानंतर आहे ना आम्ही बोलवलं ह्यांना, म्हणजेच पतिदेवला, तर यांनी यांचं डोकं लावून थोडी बहुत अलमारी तरी assambal केली, पण तिथं पण आम्हाला आहे ना कुठं ना कुठं थोडा ना थोडासा तरी प्रॉब्लेम येतच होता. आता ही गोष्ट आहे ना एकाच्या हाताने assambal होणार नव्हती हे मला कळून चुकलं होतं, आणि मी आहे ना पूर्ण डिपेंड होते त्या मॅन्युअलवर. मॅन्युअल इतका मीन्स त्यांनी दाखवला तरी सोपा होता, <clears throat> पण ते अरेंज करणाऱ्यालाच माहीत की तिथं काय काय प्रॉब्लेम येत होते. आता अशा गोष्टी आहेत ना, मला तरी वाटते की प्रत्येकालाच थोड्याशा अवघड जातच असतील. तर आम्ही तरी एक ते दोन वेळेस याला आहे ना assambal केलं आणि परत खोललं, assambal केलं आणि परत खोललं. का तर कुठलं तरी एक पोर्शन आहे ना आमचं चुकत होतं आणि त्यामुळे ती अलमारी थोडीशी वाकडी तिकडी ॲडजस्ट होत होती आणि त्याचे डोअर पण फिटिंग बसत नव्हते. तर खूप खटाटोप करावी लागली. आता मी त्यांना आहे ना, माझं तरी काम काय असतं माहिती आहे का, कुठलीही अशी गोष्ट जेव्हा assambal करायची असेल ना, मी फक्त इन्स्ट्रक्शन देते किंवा समजावून सांगते की असं करायचं आहे तसं करायचं आहे. पण यावेळेस ॲक्च्युली मलाच ते कळत नव्हतं आणि त्यातला एक पार्ट तर असा होता की खरंच तो कुठं लावायचा होता आम्हाला ते सुद्धा कळालं नाही. आता हे दिसायला तुम्हाला फक्त ब्लॉक ब्लॉक ब्लॉकच जोडायचे असं तर वाटत असेल, पण जोडणाऱ्यालाच माहीत ते काय आहे आणि कसं जोडायचं आहे. तर इथं आहे ना आमचं तरी काम आहे ना स्लो डोकं लावून करणं चालू होतं, पण इथं राधवी आहे ना तिला जिथं जोडायचं तिथं ती जोडायला स्टार्ट करत होती आणि ते परत आम्हाला काढावं लागत होतं. आणि तिला नको करू म्हटलं की तिला रागसुद्धा येत होता, रडतसुद्धा होती. मुलांना आहे ना अशा गोष्टीमध्ये रोकटोक करणं पण कधी कधी योग्य नाही असं वाटतं मला, कारण ह्या गोष्टी जेव्हा आत्ता हे करतील ना तर तेव्हा पुढं चालून त्यांना आहे ना ह्या गोष्टी कदाचित क काय करायच्या कशा करायच्या ह्या तरी लक्षात येतील. आत्ता जशी आमची प्रॉब्लेम होत होती ना तशी त्यांची होणार नाही असं मला कुठेतरी वाटत होतं. आणि ती आहे ना आमच्या डोक्याच्या परे जाऊन थोडं थोडा विचार तरी करत होती की हे कशी लावायची, तिथं कशी लावायची. आणि इथं आहे ना आमचं असं खूप फन करत हे आहे ना एन्जॉय करत असं आमचं ना assambal करणं. आता कुठंतरी ना मला वाटायला लागलं होतं की ही अलमारी आहे ना आता assambal होऊन जाईल आणि कंप्लीट होईलच. आणि तेवढ्यातच आहे ना अजून थोडासा प्रॉब्लेम झाला आणि आम्हाला ते परत काढावं लागलं. असंच आमचं एक दोन वेळेस चालू झालं. परत पूर्ण काढायला आम्हाला लागलेलं नाही आहे, तेवढं तरी एक की थोडे थोडे त्याचे जे पोर्शन होते ना तेवढे आम्हाला काढावे लागले, कारण त्याचे जे अटॅचमेंट्स आहेत ना ते खूप वेगळ्या पद्धतीचे होते आणि त्यामुळे आम्हाला कुठं ना कुठं थोडासा प्रॉब्लेम येत होता. आता ह्या गोष्टी जेव्हा आपण करतो ना तेव्हा डोक्यामध्ये एकच गोष्ट असते की ही अलमारी झाल्यानंतर, ही वस्तू झाल्यानंतर कशी दिसेल. आमच्या डोक्यात पण हेच चालू होतं, त्यामुळे त्या एक्साइटमेंटला घेऊनच आम्ही ही अलमारी आहे ना assambal करत होतो. तर कुठं ना कुठं थोडीशी तरी हेल्प झालेली आहे मुलांची, नाही असं नाही, कारण छोट्या छोट्या का गोष्टी होईना त्या करतात, हेल्प होतेच. तर त्या गोष्टीला आपण डिनाय नाही करणार. आणि माझं तरी तुम्ही पाहू शकता आता मी खूप जास्त थकून गेले होते आणि मी आहे ना फक्त इकडून तिकडं तिकडून इकडं फिरणं चालू होतं आणि मध्ये मध्ये त्यांना थोडंसं आहे ना इन्स्ट्रक्शन देत होते, असं करायचं तसं करायचं. तर त्यांचं म्हणणं काय होतं, तू करत काहीच नाही, फक्त व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी आहे ना थोडी थोडीशी अशी मध्ये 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 येते, बाकी तुला करायचं मात्र काहीच नाही. आता तुम्हालाही असंच वाटतं का मला पाहिल्यानंतर? नक्की कॉमेंटमध्ये सांगा, ओके. आणि इथं आता अलमारी ऑलमोस्ट रेडी झालेलीच आहे. आता थोड्या वेळामध्ये ती अलमारी पूर्ण बनवून रेडी होईल आणि त्यानंतरचा पूर्ण लुक आहे ना तुम्हाला लक्षात येईल. आणि ही जी अलमारी आहे नेमकी दिसते कशी आणि ती मीन्स टिकाऊ आहे की नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. आणि ही assambal करतानाच आहे ना मला लक्षात आलं की ही किती टिकाऊ आहे आणि काय नाही. तर इथं आमचं हे काम चालू होतं आणि या मॅडमचं इकडं आपलं आपलंच काम चालू होतं. आता पहा तुम्ही इथं इकडेची मस्त अशी मजा चालू होती. आणि मी मुलींना आवडेल म्हणूनच हे किटीची वाली जी आहे ना ती अलमारी मागवलेली होती, कारण मला माहिती होतं की मुलींना असं काही जेव्हा आपण देतोत ना तर तेवढ्याच इंटरेस्टनी ना मुली त्यामध्ये गोष्टी ठेवतील पण आणि व्यवस्थित अरेंज पण करतील. आता राहिली गोष्ट अलमारीच्या पूर्ण मीन्स टिकाऊ आहे की नाही आणि घेऊन फसलोत का, तर बघा माझी ही अलमारी आहे तीन हजार साडे साडेतीनच्या जवळपास पडलेली आहे मला. आणि त्याला पाहून मला तरी वाटत नाही की ती जास्त लोड असा झेपू शकेल. पण खरंच अलमारी जर तुम्ही फक्त डेली यूजच्या कपड्यांसाठी घेत असेल तर अलमारी खरंच छान आहे आणि तुम्ही घेऊ शकता आणि लुक्सला पण छान आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचे कपडे पण छान परफेक्ट बसू शकतात. तर हे अशी अलमारी पूर्ण दिसायला अशी आहे. ट्वेल्व कंपार्टमेंट आहेत पूर्ण. तुम्हाला जर वाटले तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता आणि मध्ये सुद्धा छान असा स्पेस आहे. तर मी तरी म्हणणार नाही की मी घेऊन फसले, कारण अलमारी क्वालिटी पण बेस्ट आहे आणि लुक्स पण छान आहे आणि त्यामध्ये सामान पण भरपूर बसतं. आता बघा घरात कुठलीही नवीन गोष्ट आली की त्याची आहे ना थोडीशी एक्साइटमेंट असतेच. तसंच आता मुलींचंही झालं होतं. तर त्यांना अलमारी assambal झाली की आता कधी एकदाचे कपडे ठेवू असं झालं होतं. आणि त्या दोघी आहे ना किती इंटरेस्ट न कपडे आपले आपले आहे ना सेक्शन डिसाईड केलं त्यांनी सगळ्यात पहिले की मी वरचा घेईल आणि मी मीडियम घेईल असं त्यांचं चालू होतं. आणि त्यानंतर आहे ना आता इ हिचं तर एक्साइटमेंट म्हणजे हिची ना assambal करतानाची काही हेल्प नव्हती आम्हाला, पण तिची एक्साइटमेंट तुम्ही पहा आता किती छान ती पद्धतशीर तिचे कपडे आहे ना assambal करण्यामध्ये लागलेली आहे. तर यालाच म्हणतात आयत्यावर पायतं असं वाटतंय मला, कारण ती ना बिलकुल हेल्प केलेली नाही आहे आम्हाला काहीही. मीन्स अलमारी लावण्यामध्ये तिची काहीच मदत नाही आहे, फक्त ती येऊन उभी राहत होती इकडून तिकडं तिकडून इथं. That's it for today. Like, share and subscribe. Bye everyone.